दिल्ली येथे तुमचा सन्मान करण्यात आला, काय सांगाल?
हो. 12 ऑगस्ट 2024ला मला दिल्लीमध्ये बोलवण्यात आलं. दिल्लीमध्ये भारती विद्यापीठ इथे ते पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केलेलं होतं. मला हा पुरस्कार यासाठी मिळालेला आहे की जे मी समाजसेवा करत, माननीय रामदासजी आठवले यांच्या हातून तो पुरस्कार मला मिळालेला आहे. मला खूप बरं वाटतंय की बाबा मला एका छोट्याशा व्यक्तीला एवढा मोठा एक्सिलन्स पुरस्कार मिळालं तर मला खूपच खूपच छान वाटतं.
निवडणूक आहे, इच्छुक आहात का?
हो हो, मी इच्छुक आहे. जर मला पक्षाने जर मला तिकीट दिली तर मी 100% निवडून लढायला तयार आहे.
विधानसभा क्षेत्र कुठलं?
हा विधानसभा क्षेत्र माझा उत्तर नागपूर हा विधानसभा क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये मी अनेक वर्षापासून काम करत आहे. जर पक्षाला असं वाटलं की नाही बाबा सुधीर जांभुळकरला तिकीट द्यायची आहे आणि दिली तर मी 100% लढण्याचा जो प्रोजेक्ट आहे आपल्या या उत्तर नागपूरमध्ये एखादी फॅक्टरी लावा, म्हणजे जे आपले लोक आहेत, कोणते लोक जे शिकले सवरले पदवीधर जे आहेत त्यांना रोजगार नाही आहे. मला तरी कदाचित असं वाटतंय की जर उत्तर नागपूरमधून जर मला तिकीट दिली तर मी या सर्वांगीण विकास करून दाखवणार आहे आणि बिलकुल पर्याप्त विकास करून दाखवेल. नुसतं तोंडाने बोललेलं होत नाही, जमिनी लेवल काम करून लोकांच्या समस्याचं समाधान करायला पाहिजे, त्याला म्हणतात खरं. नागपूर हा मागासलेला विकास आहे. अजूनपर्यंत याचं डेव्हलपमेंट कोणीच नाही झालं. चाहे काँग्रेसची सरकार होती तेव्हा सुद्धा असं काही डेव्हलपमेंट झालेलं नाहीये, तेव्हाही कुठला असा प्रोजेक्ट आणलेला नाहीये. आज मला सांगा, उत्तर नागपूर शहर सोडून तुम्ही पूर्व पश्चिमला जा, दक्षिणला जा.
नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की समाजसेवेत सदैव अग्रसर राहणारे सुधीर जांभुळकर यांना दिल्ली येथे यांचा सन्मान करण्यात आला. तो सन्मान म्हणजे नॅशनल एक्सलेंट पुरस्कार 2024 ने त्यांना सन्मानित करण्यात आले. ते सदैव समाजसेवेत असतात, गोरगरीब असो कोणीही असो, 24/7 ते त्यांच्या सेवेत असतात. सर जय भीम.
जय भीम, जय भीम.
दिल्ली येथे तुमचा सन्मान करण्यात आला, काय सांगाल?
हो. 12 ऑगस्ट 2024ला मला दिल्लीमध्ये बोलवण्यात आलं. दिल्लीमध्ये भारती विद्यापीठ इथे ते पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केलेलं होतं. मला हा पुरस्कार यासाठी मिळालेला आहे की जे मी समाजसेवा करत आहे आणि लोकांचे भरपूर गोर गरीब असो किंवा अजून कुठलाही व्यक्ती असो, त्या समाजाचे आपण काम करतोय. इव्हन असंच नाही की बौद्धांचेच आपण कामं करतो, बाकी सर्व जातीचे आपण कामं करतो, चाहे तो चांभार असेल, मांग असेल किंवा कुठल्याही कास्टचा असेल. जर माझ्याकडे कुठलं काम घेऊन येत असेल किंवा एखाद्या वस्तीमध्ये रोड किंवा नाली भरत असेल आणि ते जर प्रशासन जर ऐकत नसेल तर त्यांना वाटते की बा आपला सुधीर भाऊ जांभुळकर आहेत यांच्याकडे गेल्यानंतर ते काम 100% करून देतील किंवा त्यांचा मार्ग लावतील. तर असे अनेक म्हणजे अनेक विभागाचे लोक माझ्याकडे येतात कामासाठी आणि मी त्यांचं मनपूर्वक कामं करून देतोय. त्यासाठी मला यांचा सर्वे होते, या सर्वेनुसार त्यांचं नाव जाते आपलं आणि त्या नावानुसार मला तिथे बोलावून मला माननीय रामदासजी आठवले यांच्या हातून तो पुरस्कार मला मिळालेला आहे. मला खूप बरं वाटतंय की बा मला एका छोट्याशा व्यक्तीला एवढा मोठा एक्सिलन्स पुरस्कार मिळालं तर मला खूपच खूपच छान वाटतोय.
मला एक गोष्ट सांगा की तुम्ही ज्यावेळेस दिल्लीला गेले आणि तुम्हाला माहिती पडलं का आपल्याला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, कसं वाटलंय तुम्ही?
हो हो, मला एकदम आनंद वाटलं की बाबा एका साधारण कार्यकर्त्याचा पण इंटरनॅशनल इथे पुरस्कार होऊ शकतोय. मला खूप बरं वाटलं आणि मी या खुशीमध्ये आपल्या घरच्या लोकांना पण सांगितलं की मला बाबा दिल्लीमध्ये असं असं अवॉर्ड मला मिळत आहे, तर आमच्या घरचे लोक पण खुश झाले. तर ही माझी मेहनत आहे, ही माझी लगन आहे की सर्व लोकांच्या आपल्या जे विदर्भामधले नागपूर शहरामध्ये जे लोक आहेत, जे गोर गरीब असतील किंवा अजून इतर कुठल्याही जातीचे लोक असतील, त्यांचं कुठलेही कामं असो, एखाद्याच्या डॉक्टरला ऍडमिट करणं आहे किंवा कोणाचं इलेक्ट्रिक कापून नेलेलं आहे त्याची समस्या असेल किंवा एखाद्या गलिच्छ वस्तीमध्ये गटर लाईनची समस्या असेल, तर ह्या सर्व समाजाच्या दृष्टिकोनातून मी हे सर्व कामं करत असतोय आणि सदैव मी कामं करत राहील. लोकांच्या सेवेसाठी 24/24 मी हजर राहतोय.
तुम्ही पोलीस विभागातही होते आणि पोलीस विभागातून मग बिल्डरशिपकडे आले.
हो हो,
पोलीस विभागात असताना सुद्धा अनेकांची तुम्ही मदत केलेली आहे, समजूत घातलेली आहे.
अगदी बरोबर बरोबर. हो
अनेक घरांना जे उद्ध्वस्त होणारे घर असतात त्यांना तुम्ही एकत्र आणलेले आहात.
हो, बरोबर बरोबर.
काय सांगाल?
काय बघा, पोलीस हे जे डिपार्टमेंट राहते, हे ऍक्च्युअल पोलीस डिपार्टमेंट हे लोकांची सेवा करण्यासाठी म्हणून राहते. जसं फॉर एक्झाम्पल कुणावर अन्याय होत असेल, त्या अन्यायाचा लढा घालण्यासाठी ते बिचारे आशेनं आपल्या पोलीस स्टेशनला मदत मागण्याकरता येतात, तर आपण त्यांची मदत म्हणून ताबडतोब तिथे जायचं, जे काही प्रकरण असेल त्याला बघायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई करायचं. म्हणजे आपल्याकडे जो तक्रार घेऊन आला आहे पोलीस स्टेशनमध्ये, तर पोलिसांचं कामच आहे ताबडतोब ऍक्शन करून समोरच्यावर कारवाई करायची. तर पोलीसमध्ये असताना मी 18 वर्ष पोलिसांची नोकरी केली, त्या दरम्यान बरेचसे कामं केले आणि मी समाजसेवा म्हणून पोलीस डिपार्टमेंटला असताना सुद्धा माझं समाजसेवाचं काम सुरू होतं. नंतर हळूहळू मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
अच्छा, भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, प्रवेश केला किंवा
हा, नंतर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
हे समजून झाला की आता या गोष्टीला झाले असेल 17-18 वर्ष झाले असेल. मी
कुठे पदावर वगैरे आहात का तुम्ही?
हा, मी आता महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती मोर्चा त्याच्यामध्ये सचिव आहे.
प्रदेश सचिव.
हा, प्रदेश सचिव आहे मी आणि अनुसूचित जातीमध्ये सचिव आहे मी. तर मला जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय नितीनजी गडकरी आणि या सर्वांनी मला आज तिथे महाराष्ट्र प्रदेशच्या सचिव कार्यालयामध्ये मला पाठवलेलं आहे. कारण की आधी मी या नागपूर शहरामध्ये पॅरेंट्स बॉडीमध्ये उपाध्यक्ष होतो, नंतर मग मंत्री बनलोय, त्याच्यानंतर उत्तर नागपूरचा अध्यक्ष होतोय मी काही वर्ष, त्याच्यानंतर मला या वरच्या लोकांनी तिथे पाठवलं आहे.
म्हणजे हे भाजपमध्ये असताना तुम्हाला म्हणजे महामंत्री वगैरे झाले,
हो हो, भाजपमध्ये असतानाच
म्हणजे समाज कार्य आणि पक्ष म्हणजे भाजपमध्ये गेलेत तुम्ही, तर म्हणजे हे एकूणच म्हणजे भाजपमध्ये जाण्याचं कारण काय होतं तुमचं?
पक्ष. हा, भाजपमध्ये जाण्याचं कारण हे होतं की आज भाजप जे आहे वर्ल्ड क्लास नंबर 1ची संस्था आहे, नंबर 1ची पार्टी आहे ती. आणि देशाला आता माननीय नरेंद्र मोदी साहेब जे देशाला घेऊन चाललेले आहेत, तीनदा ते पंतप्रधान बनले आहेत आणि आपल्या आर्थिक व्यवस्था जी आहे, जसं वर्ल्ड लेवलला 7व्या नंबरची आर्थिक व्यवस्था होती, ते आता 5व्या नंबरवर आलेले आहे आणि भरपूर सारे डेव्हलपमेंटचे कामं करत आहे. यासाठी त्यांचं मी बघितलं की बाबा की हे सर्व हे सरकार 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये इतकं डेव्हलपमेंट केलं, रोडचं असो किंवा युनिव्हर्सिटी असो की एम्स हॉस्पिटल असो, हे सर्व जर पद हे आणून झालेले मोठे मोठे हॉस्पिटल आणि तर आपलं अंतरात्मा म्हणाले की नाही या पार्टीसोबत जोडून या याच्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश करून आपण आपल्या अनुसूचित जातीच्या लोकांना न्याय देण्याचं काम करूया, याकरता मी या पार्टीमध्ये आलेला.
नाही, म्हणजे बरोबर आहे, तुम्ही अनुसूचित जाती मोर्चांचे प्रदेश सचिव आहात, भारतीय जनता पक्ष जे विंग आहे.
हो हो हो
काय वाटतंय तुम्हाला की देशामध्ये आता सध्या जे सुरू आहे वातावरण, जे भाजप विरोधी वातावरण सुरू आहे, आणि अशात तुम्ही म्हणता की भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे?
हो हो हो. बघा, देशामध्ये जे चालू आहे तर ऍक्च्युअल बघा, संविधान बचाव आंदोलन जे चालू आहे संविधानाविषयी, पण माझं असं म्हणणं आहे की काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये 82 वेळा संविधान चेंज करण्यात आलेलं आहे. संविधान म्हणजे मूळ ढाचा कोणी चेंज करू शकत नाही. ॲमिनेशन जे आपण करतो, कुठल्या एखादा प्रस्ताव पास करायचा असेल त्याला आपण चेंज करतोय. पण मला तरी वाटते आज मी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीसोबत जोडलेला आहे, संविधान हा कोणीही बदलू शकत नाही, तो चाहे पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा अजून कोणी असो, संविधान बदलू शकत नाही.
कारण की संविधान म्हणजे त्याच्या मूळ ढाचा हा कोणी बदलू शकत नाही. ॲम्युनेशन जे करतो आपण, एखादा प्रस्ताव जर पास करायचा असेल कॅबिनेटमध्ये तर त्यासाठी ते करू शकतात, परंतु हा वर्तमान परिस्थितीनुसार.
म्हणजे वर्तमान परिस्थितीनुसार
परंतु मला नाही वाटत या जगातला असा कोणी मायचा लाल नसेल जो संविधान बदलू शकते म्हणून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं जे संविधान आहे महामानव, त्यांच्या संविधानाला कोणीही धक्का पोचवू शकत नाही. ठीक आहे, याच्या आधी ते नारे लावत होते 400 पार,
त्यांच्या मंत्र्यांनी म्हटलेलं होतं ना की हम 400 पार होने के बाद हम संविधान बदलेंगे.
त्यांच्या मंत्री अगदी बरोबर आहे, परंतु त्यांचा तो उद्देश नव्हता, त्यांचा तो उद्देश नव्हता. कारण की कसं आहे, त्यांनी म्हटलेलं आहे बरोबर आहे, पण तो उद्देश नव्हता. एक बाबा चलो उत्तेजना मिळण्यासाठी जास्तीत जास्त सीटे झाले पाहिजे म्हणून ते 400 पार हा नारा लावलेला होता. परंतु मला तरी असं वाटतंय, आज मी इतक्या 18-20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे.
बापरे, म्हणजे 18-20 वर्ष झाले तुम्हाला.
18 ते 20 वर्ष झाले मला या पार्टीनं. या पार्टीनं कधीही आम्हाला भेदभाव कधी केलं नाही. मी इतक्या वर्षापासून संघटनेमध्ये जुडलेला आहे, अनेक कामं केलेले आहेत. बघा, जर भारतीय जनता पार्टी जर आपली दुश्मन राहिली असती तर आज त्यांनी लंडनचं घर नाही घेतलं असतं स्टेट गव्हर्नमेंटनी. ते विकायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिथे वसाहत करत होते तर ते तिथे राहायचं, तर ज्या मालकाने ते विकायला काढलं होतं, जेव्हा यांना माहीत पडलं स्टेट गव्हर्नमेंट, त्यावेळेस माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब होते, राजकुमार बडोले होते, तर यांनी ते प्रस्ताव पास करून ऑलरेडी ते घर घेतलं.
बाबासाहेब आंबेडकर. बरोबर.
महूचं त्यांनी डेव्हलपमेंट केलं. त्याच्यानंतर 10 एकर इंदू मिलची जागा देऊन त्याच्यामध्ये 10,000 कोटी रुपयांमध्ये ते स्थापन होऊन झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, आज दीक्षाभूमी नागपूरमध्ये आहे. त्या दीक्षाभूमीला प्रत्येक वर्षी जेव्हा येतोय तर त्या दीक्षाभूमीला 100-200 करोड रुपये देतात. मला हे समजत नाही की जर ते आपले जर हे राहिले असते भारतीय जनता पार्टी विरोधक, तर आपल्याला एवढं काही डेव्हलपमेंट त्यांनी करून दिलं नसतं. आणि मला नाही वाटत की ते आपले विरोधक आहेत म्हणून असं आहे.
तुम्हाला काय वाटतं की 2014 नंतर देशाच्या किती विकास झाला आणि 2014च्या अगोदर कसा विकास होता?
बघा, 2014 मध्ये तेवढं विकास नव्हता. जेव्हापासून ही भारतीय जनता पार्टी आलेली आहे सत्तेवर 2014 पासून त्यांनी अनेक डेव्हलपमेंट केलेले आहेत.
2014 पासून
इव्हन नागपूर शहरात नाही, पूर्ण भारतातले डेव्हलपमेंट झालेले आहेत. आता माननीय नितीनजी गडकरी साहेब जे आहेत त्यांना रोडकरी म्हणतात. आता मला सांगा, या पुऱ्या भारतातले जेवढे काही रस्ते असतील किंवा उड्डाणपूल असेल, जे रस्त्याचे उड्डाणपूलचे जाळे जे पसरले आहेत ते माननीय नितीन गडकरी साहेबांनी केलेलं आहे.
रस्त्यांचे उड्डाणपूलचे जाळे जे पसरलेले आहेत,
त्याच्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेवढे काही कामं आहेत, कुठकुठल्या संघटनामध्ये स्कीमा आलेल्या आहेत आपल्या गरीब लोकांसाठी, सर्व समाजांसाठी, ते त्या त्यांनी स्कीमा आणत गेल्या आहे आणि सुधारणा करत आली आहे. तसेच माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाच्या प्रगतीपथावर चालत आहे. देशाला पुढं आज मला सांगा, वर्ल्डमध्ये, भारतामध्ये, वर्ल्डमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीला इतका मान सन्मान मिळतोय की त्यांना म्हणजे आपण विचारू शकत नाही की सांगू शकत नाही की इतका मानधन आहे त्यांना देशा विदेशामध्ये. आता G20 झालं, त्याच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी G20चे अध्यक्षपद त्यांनी स्वीकार केलेला आहे आणि त्यांची डेव्हलपमेंटची कामं इतके भरपूर चालू आहेत प्रत्येक याच्यामध्ये. आता बघा, गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस हे नागपूरची शान आहे, नागपूरकरांची आपलं शान आहे, आपल्या नागपूरच्या नगरीमधून ते आहेत. मला सांगा, नागपूरमध्ये मेडिकल कॉलेज, एम्स असे अनेक उद्योग आणि अनेक हे आलेले आहेत. त्याच्यानंतर विकासाची परंपरा त्यांनी आता सुरूच केली. आता त्यांनी एक चला बा 1500 रुपये लाडली बहीण योजना म्हणून आणली की चला बा त्यांना 1500 रुपये महिना मिळेल. ती योजना यासाठी आणलेली आहे की चला बसलेल्या घरातल्या लोकांना कुठलं काम न करता 1500 रुपये महिना म्हणजे थोडासा आधार होईल. तर अशा अनेक त्यांनी योजना आणलेल्या आहेत. मला नाही वाटत की अनुसूचित जातीमध्ये ते विरोधक आहेत म्हणून.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही आता आमदारकीची निवडणूक आहे, इच्छुक आहात का?
हा, हो हो हो, मी इच्छुक आहे. जर मला पक्षाने जर मला तिकीट दिली तर मी 100% निवडून लढायला तयार आहे.
विधानसभा क्षेत्र कुठलं?
हा विधानसभा क्षेत्र माझा उत्तर नागपूर हा विधानसभा क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये मी अनेक वर्षापासून काम करत आहे. जर पक्षाला असं वाटलं की नाही बाबा सुधीर जांभुळकरला तिकीट द्यायची आहे आणि दिली तर मी 100% लढण्यास तयार आहे आणि या उत्तर नागपूरचा खरोखरच विकास करून दाखवणार आहे. कारण की याआधी जेवढेही आमदार झालेले आहेत त्यांनी विकासाची गंगा म्हणून वाहिलेलीच नाही आहे. इथे कुठलंही असं डेव्हलपमेंट, जे बेरोजगार मुलं आहेत, जे शिक्षण शिकतात, इतका पैसा खर्च करून ते इंजिनियर बनतात, कोणी डॉक्टर बनतात. अरे बेरोजगाराची संख्या तर तुम्ही हे करा, एखादा बाहेरून जो प्रोजेक्ट आहे आपल्या या उत्तर नागपूरमध्ये एखादी फॅक्टरी लावा, म्हणजे जे आपले लोक आहेत, कोणते लोक जे शिकले सवरले पदवीधर जे आहेत त्यांना रोजगार नाही आहे. तर उत्तर नागपूर हा मागासलेला विकास आहे. अजूनपर्यंत याचं डेव्हलपमेंट कोणीच नाही झालं. चाहे काँग्रेसची सरकार होती तेव्हा सुद्धा असं काही डेव्हलपमेंट झालेलं नाहीये, तेव्हाही कुठला असा प्रोजेक्ट आणलेला नाहीये. आज मला सांगा, उत्तर नागपूर शहर सोडून तुम्ही पूर्व पश्चिमला जा, दक्षिणला जा, सर्वांचा विकास झालेला आहे. मला तरी कदाचित असं वाटतंय की जर उत्तर नागपूरमधून जर मला तिकीट दिली तर मी या सर्वांगीण विकास करून दाखवणार आहे आणि बिलकुल पर्याप्त विकास करून दाखवेल. नुसतं तोंडाने बोललेलं होत नाही, जमिनी लेवल काम करून लोकांच्या समस्याचं समाधान करायला पाहिजे, त्याला म्हणतात खरा आमदार. असं.
निश्चितच खूप खूप शुभेच्छा तुम्हाला जांभुळकर साहेब. मी तुम्हाला सांगेल की दिल्ली येथे नॅशनल एक्सलंट अवॉर्ड म्हणजे या पुरस्काराने सुधीर जांभुळकर यांना सन्मानित करण्यात आलं आणि त्यांची एक इच्छा आहे की मला जर भारतीय जनता पक्षाने उत्तर नागपुरातून विधानसभेची उमेदवारी दिली तर मी निवडून तर येणार, पण उत्तर नागपूरचा चेहरा मोहरा सुद्धा बदलणार, अशी त्यांची भावना आहे. आणि अशाच होतकरू किंवा मेहनती जे 24 तास जनतेच्या सेवेत असतात अशा व्यक्तीला पक्षाने तिकीट सुद्धा द्यायला हवी. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.